मुसळधार पावसाने यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यात हाहाकार माजवला आहे. चार दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि ईसापूर धरणातून सोडलेल्या अतिरिक्त पाण्यामुळे अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक पाण्याखाली गेले आहेत. शेकडो हेक्टरवरील खरीप हंगामातील सोयाबीन, तूर, उडीद, मूग आणि भाजीपाला या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकरी हताश झाले आहेत.
यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील गौड बुद्रुक, जगापूर, देवगव्हाण या गावात चार दिवस झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. ईसापूर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पैनगंगा नदीला मोठा पूर आला आणि या पुराचे पाणी ओढ्या नाल्यात तुंबल्याने शेतजमीन पाण्याखाली गेल्या. परिणामी शेकडो हेक्टरवरील सोयाबीन, तूर, उडीद, मूग, भाजीपाला यांसारख्या पिकांचे नुकसान झाले. ऊसाचे पीकही पाण्यात बुडून जमीनदोस्त झाले आहे. अनेक ठिकाणी नदीकाठवरील पिके अक्षरशः सडून गेली आहेत. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांनी पैशांची जुळवाजुळव करून हाताच्या फोडाप्रमाणे जपून पिकवलेली शेती आता मातीमोल झाली आहे. या पुरामुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नांबरोबरच त्यांच्या मेहनतीची साधन सामग्री आणि आशा देखील वाहून गेली आहे. गौड बुद्रुकसह इतर गावातील शेतकऱ्यांकडून सरकारकडे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदतीची मागणी होत आहे. पिकांचे झालेले नुकसान पाहता शेतकऱ्यांना त्वरित दिलासा मिळणे गरजेचे आहे.
गौळ बुद्रुक, पोस्ट शेंबाळ पिंपरी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मी गौळ बुद्रुक इथला रहिवासी असून पैनगंगा नदीच्या काठी माझं पूर्ण जमीन नऊ एकर जमीन माझी पूर्ण आहे. गट नंबर चौऱ्याहत्तर पैकी तर माझे चार एकर ऊस, चार एकर सोयाबीन आणि एकरभर हळद असं माझं पूर्ण पीक असं नाबूद झालेलं आहे. पूर्ण सोयाबीन खटून गेलेलं आहे. हळद पण माझी पूर्ण उघड्यावर येऊन बसलेली आहे. आणखी कोणीही योग्य ते दखल घेतली नाही व कोणी पंचनामा पण माझ्या जमिनीचा आणखी पण झालेला नाही. म्हणून बुवा आता योग्य ते तुम्ही कारवाई करून शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. मी सोसायटीचे पैसे काढून पूर्ण ऊस लागवड केली, हळदीचं पण पीक केलं, ड्रीप योजना करणार होतो. पोळ्याच्या नंतर माझं पूर्णपणे पीक जमीनदोस्त झालेलं आहे. मला आता आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. योग्य ते सरकारने व गव्हर्नमेंटने योग्य ती कारवाई करून शेतकऱ्यांना पुनर्वसन करण्यासाठी योग्य ते मो मोबदला देऊन पुढच्या पिकासाठी मदत करावी एवढीच आमची विनंती आहे.
शेतकऱ्यांचे नुकसान पाहता आता सरकारकडनं तातडीची मदत मिळावी अशी अपेक्षा आहे. मुसळधार पावसाने शेतकरी वर्गावरील मोठा आर्थिक आघात केला असून खरीप हंगाम जवळपास वाया गेला आहे. या पिकांचे झालेले नुकसान भरून काढणे सरकारसाठी एक मोठे आव्हान ठरणार आहे.